नमस्कार मंडळी, तर रताळे, बटाटा, गाजर, मुळा हे कंद फळं जे आहेत ते भाजीपाल्यामध्ये मोडतात. तर रताळे, बटाटा, गाजर, मुळा यामध्ये फायबरचे प्रमाण भरपूर प्रमाणात आढळतं. झटपट वजन कमी करण्यासाठी डॉक्टर रताळे खाण्याचा सल्ला देत असतात. तर रताळ्यामध्ये खनिजे, जीवनसत्वे आणि फायटोन्यूट्रिएंट्स मोठ्या प्रमाणात आढळतात. रताळ्यामध्ये पिष्टमय पदार्थ म्हणजे प्रोटीन्सचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे आपले शरीर निरोगी राहते आणि रोगप्रतिकारशक्तीसुद्धा वाढण्यास मदत होते. म्हणून तुम्ही तुमच्या आहारात आठवड्यातून एकदा का असेना रताळ्यांचं सेवन नक्की करत जा. तर आज आपण उपवासासाठी रताळ्यांचा अगदी झटपट आणि पोटभरीचा पदार्थ बनवणार आहोत. अगदी साधा सोपा आहे, तोही अगदी पटकन तयार होणारा आहे आणि दिवसभर तुम्हाला अजिबात असं वाटणार नाही की आज आपला उपवास आहे, इतका हा पोटभरीचा पदार्थ तयार होतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक किलो रताळे अगदी स्वच्छ धुवून घेतले, तीन ते चार पाण्याने माती वगैरे पूर्ण काढून घेतली आहे. एका साईडला लोखंडी तवा अगदी व्यवस्थित तापवून घेतला आहे आणि सर्व रताळे आता तव्यावर ठेवून घेतले आहेत. मोठे रताळे असतील तर तुम्ही लहान लहान तुकडे करून ठेवू शकतात. तर व्यवस्थित असे सर्व रताळू ठेवून घेतले आणि त्यानंतर चार ते पाच मिनिट झाकण ठेवायचं आहे. मध्ये मध्ये तवा थोडासा गोल फिरवत राहायचा आहे, म्हणजे सर्व साईडचे रताळू जे आहेत ते अगदी छान असे भाजले जातील. इथे आपण पाण्याचा वापर करणार नाही आहेत किंवा खाली पाणी ठेवून वरती जाळीमध्ये रताळू ठेवत नाही, तर डायरेक्ट आपण तव्यावर हे वाफवणार आहोत. तर थोडेसे तवा फिरवून परत मी झाकण ठेवलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता पाच ते सहा मिनिटात रताळूंची वरची साईड पूर्ण कोरडी झाली आणि खालची साईड मस्त अशी भाजली गेली आहे. त्यानंतर आता रताळूची जी वरची बाजू आहे ती खाली करायची आहे, म्हणजे सर्व साईड अगदी मस्त अशा भाजल्या जातील रताळूच्या. थोडासा वेळ लागतो हे रताळू भाजायला, पण चव अप्रतिम लागते, खूप छान टेस्ट लागते. तर इथे आता मी परत व्यवस्थित साईड चेंज करून झाकण ठेवलं आहे. तोपर्यंत एका साईडला आता आपण ताक करून घेऊ. तर इथे आता एक मोठी वाटी घेतली आहे मी आणि त्यामध्ये इथे मी चार ते पाच दिवसाची साय जमा केली होती आणि त्या सायमध्ये दोन चमचे दह्याचं विरजण टाकून घेतलं होतं. अगदी मस्त असं दहीसारखं हे तयार झालं आहे. तर यापासून आपण मस्त घट्टसर असं ताक बनवू शकतो. आणि त्यानंतर आता ते सर्व या वाटीत टाकून घेतलं आहे. त्या पातेल्यातही थोडंसं पाणी टाकून तेही टाकून घेतलं आहे. तुम्ही जर विकत तूप आणत असाल तर अशा प्रकारे एकदा तुम्ही घरी नक्की तूप बनवून बघा, खूप छान चव लागते. हां, आपल्या घरचं तर घरचंच ते तूप, चव अगदी छान लागते. तर इथे वरूनही थोडंसं पाणी टाकून घेतलं आहे मी एक दीड ग्लास. आणि त्यानंतर अशा पद्धतीने हँड ब्लेंडरने आता व्यवस्थित हे घुसळून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर लाकडी रवी असेल तिच्यानेही तुम्ही हे घुसळून घेऊ शकतात. मस्त असं ताक घरच्या घरी आपण बनवू शकतो आणि वरती आलेल्या लोणीपासून आपण छान असं तूप बनवू शकतो. तर इथे तुम्ही बघू शकता पाच ते सहा मिनिटात मस्त असं लोणी वरती आलेलं आहे आणि ताक अगदी व्यवस्थित असं तयार झालं आहे. विकत ताक आणण्यापेक्षा अशा प्रकारे तुम्ही घरच्या घरीच ताक बनवू शकतात. टेस्टही आपल्या घरच्या ताकाची छान लागते. तर ताक अगदी व्यवस्थित असं तयार झालं आहे. एका साईडला आता तुम्ही बघू शकता रताळूही मस्त असे शिजले, छान असे भाजले गेले तव्यावर. हे बघा अगदी आतपर्यंत मऊसूत असे शिजलेले आहेत. जर जाड मोठे जास्त रताळू असतील तर तुम्ही अगदी छोटे छोटे काप करून ते तव्यावर अशा पद्धतीने भाजू शकतात. तर हे पूर्णपणे गार होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत आता एका साईडला मी पातेल्यात ताक ओतून घेतलं आहे आणि जी लोणी निघाली आहे ती तूप कडवण्यासाठी गॅसवर ठेवते. पाहिलं ना, ताक करायची अगदी साधी सोपी अशी पद्धत आहे. तर इथे आता एक मोठ्या ताटात मी उकडलेले रताळू वाटीमध्ये ताक घेतलं आहे, रताळू घेतलेत आणि मोठी पितळी घेतली आहे, मोठी डिश घेतली आहे. तुमच्याकडे याला काय म्हणतात ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आमच्याकडे तर पितळीच बोलतात मोठ्या डिशला. त्यामध्ये मी दोन चमचे साखर टाकून घेतली आहे. तुम्ही हवं तर गुळाचाही वापर करू शकतात, हां, गूळ टाकूनही छान लागतं. आणि त्यानंतर आता हे रताळू अशा प्रकारे दोन ते तीन तुकडे करून डिशमध्ये टाकून घ्यायचे आहेत. हवं तर तुम्ही वरची सालही काढू शकतात, पण आमच्या घरात मी अगदी स्वच्छ असे हे रताळू आधीच धुवून घेते, म्हणून साल काढत नाही कोणीच. सर्व घरातल्या व्यक्ती सालसकटच रताळू खातात, कारण रताळूपेक्षाही रताळूच्या सालमध्ये भरपूर असे पौष्टिक घटक असतात. तर इथे आता हातानेच अगदी व्यवस्थित असे कुस्करून घ्यायचे आहेत, जेणेकरून साखर आणि रताळू अगदी व्यवस्थित असे मिक्स होतील. तुम्ही हवं तर चमच्यानेही करू शकतात, पण हाताने कसं अगदी व्यवस्थित एकजीव होतं. आणि त्यानंतर आता या मिश्रणात वाटीमध्ये घेतलेलं ताक टाकून घ्यायचं आहे. ताकाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकतात. आणि परत आता हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जी साखर टाकली आहे ती या ताकामध्ये अगदी व्यवस्थित अशी विरघळेल. तर आपल्या आहारात रताळूंचा समावेश केलेला असल्यामुळे कॅन्सरसारख्या दुर्धर आजारापासून आपलं संरक्षण होतं आणि त्याचप्रमाणे यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतं, म्हणून आपली रोगप्रतिकारशक्तीही उत्तम राहते. तर अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे मी. आणि त्यानंतर आता चमच्याने ही रेसिपी तुम्ही खायला घ्यायची आहे. खूप छान उपवासासाठी पोटभरीचा हा पदार्थ तयार होतो. तुम्ही जर दोन वाटी ताक आणि पाच ते सहा रताळू खाल्ले, दिवसभर तुम्हाला असं वाटणारही नाही की तुम्ही उपवास करताय. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि रेसिपी जर आवडली असेल तुमच्या मित्रपरिवारासोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. आणि आता कुठल्याही उपवासासाठी एकदा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, बघा तुम्हाला नक्कीच आवडेल.